कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. भलतिया भावे भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडी तसे तुटी जन्मव्याधी. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. ज्ञानाबाई माझी ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. पांडुरंगा करू
प्रथम नमन,
पांडुरंगा करू
प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांची,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरु तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नाम्. अन्यांस्तहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदं मीशमालंदिवल्लभं. नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तेथे जन्मला तो गुणातीत एका. जयाचे निनामे चुके जन्म व्यथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. सोनोपंत तथा गुणिजनतया मामा असे बोलती, नामे शंकर शंकरा समकरा निसंग जो संगती. पुणे नगरीचा पुण्यश्लोकीचा मोती खरा शोभतो, ऐस्या संतवरान शुभ करा दांडेकरा वंदितो. सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे
सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो,
सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो,
सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, ओ स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, स्वामी तुकया देवा. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावे.
सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेरू.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्या सेवेकरता निवडलेला अभंग शांत संत श्रीमंत असे असणारे शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा असून ह्या अभंगातून शांती ब्रह्म एकनाथ महाराज ज्ञानोबारायांचा स्वभाव महिमा प्रतिपादन करतात. विठ्ठल विठ्ठल. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा: अकर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम सर्व सामर्थ्यवान भगवान पांडुरंग परमात्मा याच्या असीम अपार अशा कृपा अनुग्रहाने, त्याचप्रमाणे अलंकापुर पीठाधीश्वर कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानियांचे राजे योग्यांची माऊली साधकांचे मायबाप अखंड समाधिघन श्री ज्ञानोबाराय, त्याचप्रमाणे अखिल कोट परमार्थ प्राण वैराग्याचे महामेरू श्री जगद्गुरु तुकोबाराय, स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज, श्री गुरु मोठे बाबा, श्री गुरु मोठे बाबा, श्री गुरु नथुसिंग बाबा, आदिशक्ती मुक्ताबाई माता, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले सर्व श्रोतृवर्ग मायबाप ज्येष्ठ श्रेष्ठ गुणीजन मंडळी यांच्या सर्वांच्या सहाय्याने अथक प्रयत्नाने किंवा ज्येष्ठांच्या संत मंडळींच्या कृपा आशीर्वादाने आपल्या या घोडगाव गावामध्ये, घोडसगाव गावामध्ये, माझं गाव घोडगाव आणि तुमचं घोडसगाव, फक्त सहचा फरक आहे, एवढाच फरक, बाकी आपण एकच गावाचे झालो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपल्या या घोळस गावामध्ये चालू असणारा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह वर्ष क्रमांक सत्तावीसावं. या सत्तावीसाव्या वर्षामध्ये माझ्या महत्भाग्याने निश्चितच एवढं तरी पुण्य मी केलेलं नाही की ह्या ज्येष्ठ श्रेष्ठ थोरा मोठ्यांच्या गादीवर उभं राहून कीर्तन करावं एवढा माझा नक्कीच अधिकार नाही. हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे. तरीसुद्धा गणेश महाराज असतील, त्यांचे पिताश्री असतील, त्यांची ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. आता मोठ्यांचं अंतकरण मी छोटा कसं जाणू शकणार? त्यांनी मोठ्यांनी इथं उभं केलं, आता तेच जाणवत आणि त्यांच्याच कृपेने ही सेवा होईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जेव्हा तुम्ही पत्रिका पाहिली असतील, पाहिली असाल, कालचं जे कीर्तन झालं श्री क्षेत्र चांगदेव तिथले अध्यक्ष श्री गुरु कन्हैया महाराज यांचं कीर्तन झालं. आता उद्याचं जे कीर्तन आहे ते श्री क्षेत्र टेंभे तिथले अध्यक्ष श्री गुरुनाथ सिंग बाबा समाधी मंदिर तिथले अध्यक्ष त्यांचं कीर्तन, आणि मध्ये मी. आता हा कुठला न्याय झाला तर मलाच कळायला मार्ग नाही. विठ्ठल विठ्ठल असो, पण सेवके सांग सेवके सा, सेवके सांगा से, सांगितले काम रिकामी तेथे हुतुपणा कामा नाही.
सेवके करावे सांगितले काम.
ह्या न्यायानं मला सेवा सांगितली आणि माझं करणं हे कर्तव्य समजा, कारण की ज्येष्ठांची थोरांची आज्ञा पाळणं हा आपला संप्रदायाचा शिष्टाचार आहे बघा. विठ्ठल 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 विठ्ठल. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच गुणीजन मंडळी, या सर्वांमध्ये सगळ्यात लहान असणारा मी असेल, कारण प्रत्येकजण ज्ञानाने मोठा आहे, सेवेने मोठा आहे. तसंच जे आपण पत्रिका पाहिली त्यातसुद्धा प्रत्येक कीर्तनकार ज्ञानाने मोठा आहे, अधिकारान मोठा आहे, वयान मोठा आहे. पण मी साधा तुमच्या पुढे उभा तब्येतीनं सुद्धा मोठा आहे, तरी मला इथं उभं केलंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे गुणीजन मंडळी, माझा फक्त संस्थेमध्ये अभ्यासात नंबर आहे, फक्त कशात? अभ्यासात. सेवा न करता काही न करता, जेवढी जोग महाराजांनाच माहिती, सेवा न करता काय न करता फक्त अभ्यासात नंबर आहे. पण आमचे जे ज्ञाना महाराज आहेत, विकास महाराज देवकर, त्यांचा सेवा करून अभ्यासात नंबर आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भगवंतानं रणांगणात गीता अर्जुनाला सीधी सांगितली, सरळ सांगितली, पण आमच्या साधक मंडळींनी उलटी पाठ केली. हरिभक्त परायण मंगेश महाराज, त्याप्रत भूषण महाराज, गणेश महाराज, इथं उपस्थित कृष्णा महाराज, करण महाराज असतील, त्या हरी महाराज, हे सगळं हरी सगळे मंडळी त्याचप्रमाणे मृदंग महर्षी अभिषेक महाराज असतील, रोहित महाराज असतील, गायन महर्षी खानदेश अलंकार असे असणारे कृष्णा महाराज, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण दिनेश महाराज, या सर्वांच्या सहाय्याने ही सेवा करायची आहे. सर्वांच्या कृपा आशीर्वादाने शिंदे माऊली सांगत असतात की म्हटली ही सेवा काही एकट्याची नाही, सर्वांनी मिळून करायची असते. तुम्ही ऐकायची सेवा करायची, यांनी म्हणायची सेवा करायची, यांनी वाजवायची सेवा करायची, काहींनी आशीर्वाद देण्याची सेवा करायची, सगळ्यांनी मिळून करायची ही सेवा आहे. त्याचप्रमाणे माझ्यावर अफार प्रेम करणारे माझे आईवडील या ठिकाणी हजर आहेत. आमच्या गावातील सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, एकनाथ आप्पा असतील, प्रदीप भाऊ असतील, आबा असतील, भैया मामांते असतील, सगळे जीवापार प्रेम करणारे माझ्या या ठिकाणी उपस्थित आहे. तसं पाहायला गेलं कीर्तनाचा टाइम त्यांना नऊचा सांगितलं होतं, म्हटलं येतील उशिरा, पण ते अगोदरच आठ वाजेलाच येऊन बसले. आता प्रेमाची प्रक्रिया, तर प्रेमापुढं आता काय कोणाचं चालते. तर ह्याप्रमाणे माझ्याकडे आलेली सेवा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्याला करायची आहे. ह्या अभंगातून शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज ज्ञानोबारायांचा स्वभाव महिमा वर्णन करतात. ऐका, जास्त टेन्शन घेऊ नका, लोळही घेऊ नका, एकदम सगळे निवांत बसा. एवढा सोपा अभंग, एवढा सोपा अभंग आहे, सांगता येणार नाही एवढा सोपा अभंग आहे. पाठांतराला सोपा, त्याचप्रमाणे कीर्तन करायलाही सोपाच आहे, म्हणून मी घेतलाय. एवढंच नाही, त्या कीर्तनात जे सांगितलंय, त्या अभंगात जे तत्वज्ञान सांगितलंय ते वागायला सुद्धा सोपं आहे, ते तुम्ही सगळे जण आचरणात आणू शकाल, एवढा सोपा आहे. याच्या पुढचं सांगू, त्यात जे मी कीर्तन करणार आहे ना ते त्याहून सोपं आहे. केवढं सोपं आहे. आजचं कीर्तन जर तुम्ही फक्त थोडं लक्ष देऊन ऐकलं की उद्या तुमच्यापैकी कोणालाही सांगितलं, इथं बसले लहान लहान मुलं असतील किंवा शेवटी बसले असेल, कोणालाही सांगितलं तर उद्या तुम्ही कीर्तन करू शकशाल. एवढं कीर्तन सोपं आहे, फक्त थोडं लक्ष देण्याची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून शांती ब्रह्म एकनाथ महाराज वर्णन करतात. बघा, मुद्दे लक्षात ठेवा. शांती ब्रह्म एकनाथ महाराज वर्णन करतात. आपण एकनाथ महाराजांनाच विचारूया, का हो एकनाथ महाराज तुम्ही ज्ञानोबारायांचं वर्णन का करतात? तर आपल्याला शक्यतो एकनाथ महाराज जर प्रत्यक्ष असते तर एकनाथ महाराजांनी आपल्याला हेच उत्तर दिलं असतं. त्याचे चार प्रकार आपल्याला पाहायला भेटतात. आपण जर संतांचं वर्णन का करावं लागतं, एखादी वस्तू किंवा व्यक्ती ही आपल्या जवळ असली की त्याचं महत्त्व आपल्याला कळत नाही बघा, म्हणून वर्णन करावं लागतं. दुसरा प्रकार एका संतांच्या वर्णनाने आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होतात, म्हणून संतांचं वर्णन करायचं असतं आहे. आणि तिसरा प्रकार, संतांचं वर्णन फक्त एकनाथ महाराज करतात असं नाही, सगळे संत मंडळी करतात म्हणून. आणि चौथा प्रकार जर पाहायचा झाला तो म्हणजे संतांचं वर्णन हे कशासाठी करायचं, ज्याचा संतांचं वर्णन कशासाठी एकनाथ महाराज का करतात, कारण की संतांचं वर्णन फक्त आणि फक्त संतच करू शकतात, आपला सारखा सामान्य जीव संतांचं वर्णन करू शकत नाही. म्हणून शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज ह्या अभंगातून ज्ञानोबारायांचं वर्णन करतात. विठ्ठल विठ्ठल.
पहिला प्रकार तुम्हाला पटवून देतो बघा. एखादी वस्तू किंवा व्यक्ती आपल्या जवळ असून चालत नाही, तिचा महिमा कळायला पाहिजे. कसं बरं? उदाहरण देतो. आपल्या गावातला एखादा गुराखी आहे, तो दररोज सकाळी उठला, त्याचा नित्यनेम सकाळी गाई घ्यायच्या, म्हशी घ्यायच्या आणि रानात गुरं चरायला न्यायची, एवढा त्याचा दररोजचा नित्यनेम. एक दिवस काय झालं, त्या गुराख्याला त्या रानामध्ये परीस नावाचा हिरा सापडला, परीस दगड सापडला. आता तो गुराखी कधी सोन्याच्या दुकानात गेले नाही, हिऱ्याची पारख नाही, काय नाही. आता त्याला त्या परिसाची किंमत काय करणार? त्याने त्या परिसाला दोरा बांधला आणि आपल्या म्हशीच्या गळ्यात बांधला. आणि घरी एवढं दारिद्र्य, एवढं दारिद्र्य, त्याच्या मुलाबाळांना एक टाइम उपाशी राहावं लागत होतं, एवढं दारिद्र्य. पण एके दिवशी काय झालं, त्याच गावामध्ये एक पुण्यातील सावकार आला. त्या सावकारानं त्या म्हशीच्या गळ्यात बांधलेला तो हिरा पाहिला आणि त्या सावकाराला वाटलं हा गुराखी थोडा डोक्यात कमीच दिसतो, आपण याच्याकडून खोटं बोलून का होईना हा हिरा घेऊन घेऊ. तो त्या गुराख्याकडे गेला आणि त्या गुराख्याला सांगू लागला, गुराखी दादा, हा जो हिरा आहे ना तुम्हाला दहा हजारामध्ये द्या, मी हिऱ्याच्या बदल्यात तुम्हाला दहा हजार रुपये देतो. पण गुराखी होता, पण हुशार होता. त्या गुराख्याने सांगितलं, जर हा मला शेठ काही न करता, काही एक त्याला न बोलता जर या हिऱ्याचे दहा हजार देऊ शकतो, त्या हिऱ्याची किंमत काहीतरी विशेष असली पाहिजे. त्या गुराखीने तो हिरा घेतला आणि तालुक्याच्या ठिकाणी गेला. तालुक्याच्या ठिकाणी जो त्याला दुकानदार भेटला, तर दुकानदार मात्र इमानदार होता. त्या दुकानदार इमानदार दुकानदारने त्याला सांगितलं की बाबा रे, तो काय कर, हा हिरा घेऊन मुंबईला जा, कारण की ह्या ठिकाणी कोणताही दुकानदार तुला या खिम हिऱ्याची किंमत सांगू शकणार नाही, कारण की कोणालाच पारख नाही. तो गुराखी त्याप्रमाणे त्याने दुसऱ्याकडून उसनवार भाडं घेतलं, मुंबईला गेला. मुंबईला गेल्यानंतर त्या हिऱ्याची किंमत निघाली अकरा कोटी. आता मला सांगा, अकरा कोटीचा हिरा ज्याच्या ज्या गुराख्याच्या दारात बांधलाय आणि तो एक टाइम उपाशी जेवतोय, कशामुळं? फक्त आणि फक्त त्या हिऱ्याचं महत्व न कळाल्यामुळं. त्याचप्रमाणे महाराज ज्ञानोबाराय सुद्धा या धरती तलावर अवतीर्ण झाले, जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा या धरती तलावर अवतीर्ण झाले, स्वानंद सुखनासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज देखील अवतीर्ण झाले, आपले श्री गुरु मोठे बाबा श्री गुरु नथुसिंग बाबा सुद्धा या धरती तलावर अवतीर्ण झाले. पण त्या काळात त्यांची महती, त्यांचं महत्व त्यांना कळालंच असं नाही. विठ्ठल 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 कसं कळालं नाही बरं का? ऐका, ज्ञानोबारायांचं महत्त्व त्या काळातील लोकांना कळालं नाही. जर ज्ञानोबारायांचं महत्त्व त्या काळातील लोकांना कळालं असतं तर ज्ञानोबारायांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा निश्चितच झाली नसती. ह्यावरून आपल्या लक्षात येतं. महाराज ते झालं तेवढं सोडून द्या, पण नंतरच्या काळात सुद्धा विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आई साहेबांनी देहांत प्रायश्चित घेतलं तेव्हा तरी ज्ञानोबारायांचं महत्त्व ह्या समाजाला कळालं का हो? नाही कळालं. जर कळालं असतं तर त्यांच्या भिक्षेच्या झोळीमध्ये शेण कालवलं गेलं नसतं. त्यांना भिक्षा देताना त्यांच्या झोळीचं जी अन्न आहे, जी शिदा आहे, ती खाली मातीत टाकली गेली नसती. निश्चितच त्यांचा महिमा कळाला नाही. चांगदेव महाराजांना सुद्धा ज्ञानोबारायांचा महिमा कळाला नाही, म्हणून तर कोरपत्र कोरपत्र त्या चांगदेव महाराजांनी ज्ञानोबारायांना पाठवलं. याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं, संत होते त्या काळात सुद्धा होते आणि ह्या काळात सुद्धा आहेत, पण आपल्याला त्यांचा महिमा कळू शकत नाही. कारण का, त्यांचं वर्णनच कोणी केलेलं नाही. मग
शाब्दिकांचे काम नाही येथे, शाब्दिकांचे काम नाही येथे.
शाब्दिकाचे काम नाही येथे, शाब्दिकाचे काम नाही येथे.
संतांचा महिमा तो बहु दुर्गम,
हरी संतांचा महिमा तो बहु दुर्गम, तो बहु दुर्गम.
शाब्दिकांचे काम नाही येथे.
शाब्दिकाचे काम नाही येथे.
त्याचप्रमाणे कारण की या संतांचा महिमा अतिशय कठीण आहे, तो कोणालाही कळू शकत नाही. त्याचप्रमाणे श्री गुरु नथुसिंग बाबा, तुम्हाला जवळचं उदाहरण देतो, आपल्या जवळच श्री क्षेत्र टेंभे श्री गुरु नथुसिंग बाबा त्या भूमीमध्ये अवतीर्ण झाले. आपलं सर्वांचं भाग्य आहे, श्री गुरु नथुसिंग बाबा असतील, श्री गुरु मोठे बाबा असतील, या धर्तीतला अवतीर्ण झाले, आपल्या परिसरात जन्माला आले, आपलं सर्वांचं महत् भाग्य आहे. श्री गुरु नथुसिंग बाबांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांचं महत्व या लोकांना कळालं का हो? नाही कळालं. महाराज श्री गुरु नथुसिंग बाबांना घरचे नको नको ती कामं लावायची. शेवटी श्री गुरु नथुसिंग बाबांना या संसाराचा कंटाळा आला, उबग आला आणि ते आळंदीला निघून गेले. आळंदीला गेल्यानंतर सुद्धा श्री गुरु नथुसिंग बाबांचा महिमा कळाला असं नाही. श्री गुरु मामासाहेबांनी श्री गुरु मामासाहेबांनी श्री गुरु नथुसिंग बाबांना वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून नेमणूक केली. शिक्षक म्हणून नेमणूक केल्यानंतर काही विद्यार्थ्यांनी बाबांचा प्रतिकार केला. महाराज बाबांचा प्रतिकार केल्यानंतर बाबा असं म्हटले नाही की या विद्यार्थ्यांना डोकं नाही किंवा यांचा अधिकार नाही, मला समजू शकले नाही. बाबांनी त्या विद्यार्थ्यांना दोष न देता बाबा स्वतः डोंगरावर निघून गेले आणि अगोदर वीस वर्ष तपश्चर्या केली, नंतर परत वीस वर्ष बाबांनी तपश्चर्या केली. ते तपश्चर्या करत असताना बाबांचा अधिकार किती याच्यावर सांगतो. म्हणजे आता तरी जे बाबांचं समाधी मंदिर आहे त्याचं महत्व आपल्याला कळेल, बाबांचं महात्म्य आपल्याला कळेल म्हणून सांगतो. बाबांचा महिमा किती मोठा होता हो नथुसिंग बाबांचा. बाबा जेव्हा डोंगरावर होते, बाबांना फक्त सहज इच्छा झाली. काय इच्छा झाली की म्हटलं मला भागवत वाचायचं. बाबांना एवढी इच्छा झाली आणि भगवान परमात्मा खाली सुदुंबरा गावामध्ये एक गृहस्थ राहत होता, त्या गृहस्थाच्या स्वप्नात गेले आणि त्या गृहस्थाला सांगितलं, बाबा माझ्या नथुसिंग बाबांना भागवत वाचण्याची इच्छा झाली, त्याला तू भागवत नेऊन दे, त्यांना तू भागवत नेऊन दे. भगवान परमात्मा त्या गृहस्थाच्या घरी जाऊन त्याच्या स्वप्नात जाऊन त्याला उपदेश करतो. तो माणूस दुसऱ्या दिवशी ते एकनाथी भागवत घेऊन डोंगरावर आला. डोंगरावर आल्यानंतर त्याला बाबांनी विचारलं, का रे बाबा मला भागवत वाचायचं होतं पण तुला हे कळालं कशावरून? त्यांनी सांगितलं माझ्या स्वप्नात देव आला होता आणि देवाने सांगितलं की नथुसिंग बाबांना हे भागवत वाचायचंय, तेवढं तू नेऊन दे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दुसरा दृष्टांत आहे का बाबांचं महात्म्य. दुसऱ्यांदा जेव्हा बाबा डोंगरावर होते तेव्हा साक्षात ते डोंगर भामचंद्र डोंगर एवढ्या अरण्यात आहे. आता तिथलं एम I D C झाली. मी स्वतः त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलंय, त्या ठिकाणी राहिलोय. म्हणून इतर महाराजांसारखं की असं नाही की फक्त बोबडवाणी सांगतो असं नाही, मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष दिवस काढलेत. एवढं अरण्य होतं, भरपूर अरण्य होतं. आता कमीत कमी दहा वर्षाखाली तिथं एम I D C आली म्हणून तेवढं मोकळं झालं. तिथं अगोदर वाघ, बिबटे, सगळे साप वगैरे भरपूर होते, गुहेमध्ये राहावं लागायचं. बाबांना ज्यावेळेस तो वाघ आला, सगळे जे साधक होते त्या काळात डोंगरावर राहणारे सगळे गुहेमध्ये गेले. पण बाबांनी आपली मिस्त्री काम करायची पाटी असते ना, त्याच्यामध्ये त्या वाघाला पाणी पाजलं. एवढा मोठा बाबांचा अधिकार होता. हो. त्यानंतर विठ्ठल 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 विठ्ठल.